मंडळी नमस्कार, मी राम, शेत शिवार न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, मी आज आलेलो आहे सांगोला बाजारामध्ये. आज दिनांक आहे पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. शेत शिवार न्यूज या चॅनलच्या माध्यमातून मी गाभण म्हशी असतील, वेलेले म्हशी असतील, पार पार्ट्या म्हशी असतील किंवा लहान रेडे असतील, आपण या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दाखवत असतो. आणि चॅनलच्या माध्यम माध्यमातून एक सूचना पण आहे की एखादी म्हैस, एखादा एखादी गाय, एखादा बैल खरेदी करताना आपण सर्व काही समोर समोर बघूनच, चेक करूनच व्यवहार करावा, म्हणजे जेणेकरून आपली फसवणूक होणार नाही. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. पासष्ट हजार का? कसं आहे दाताला काय? चार दात. चार आहे इकडे का? सोडायची काय सांगताय? हिशोबात काय तर द्यायचा. कुठलं गाव आपलं? माळशिरस. ठीक आहे, चालतंय. बघून घ्या तुम्ही रेडा, चार दात आहे. पासष्ट हजार रुपये सांगायची किंमत सांगितलेली आहे मालकांनी. ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या असला तर. पंच्याहत्तर एकोणसाठ त्रेचाळीस सव्वीस तीस. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. बघून घ्या, रेडा चार दातमध्ये येतोय. तर ज्यांना कोणाला असा हा रेडा घ्यायचा झाला, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. हिशोबात मालक काय तर अजून कमी करतो म्हणलेत. ठीक आहे, चालेल. आपल्याकडे रेडीच फक्त असतात का म्हशी वगैरे? म्हशी पण मिळतील, म्हशी पण मालकांकडे मिळून जातील. ठीक आहे, चालते, लाव, जाऊ दे तिकडे. क्या बोलते किंमत इसका?
दो लाख बीस हजार.
दो लाख बीस हजार. दाताला?
छः छः दाता.
छह दाता. हाँ, खींचो इधर, इधर खींचो. बहुत दूर गया वो, खींचो इधर, बहुत दूर गया ये. जरा दा- दादा एक मिनट. ठीक है, फाइनल क्या कीमत छोड़ते इसका?
एक लाख ऐंशी हजार.
एक लाख ऐंशी हजार. कौन से जात का है ये?
तो हरियाणा का, हरियाणा का.
हा- हरियाणा की नस्ल में आता है ये. ठीक है, आपका गाव कौन सा? बीजापुर. अपन आप शेतकरी क्या व्यापारी? शेतकरी. ठीक है, मला आप आपका कॉन्टैक्ट नंबर दो. Double nine seven four seven two double seven double three eight five. नाम क्या है आपका? ठीक आहे, देख अं, बघून घ्या तुम्ही. ह्यांना जरा हिंदीमध्ये बोललो आहे मी. तर ज्यांना कोणाला असा हा हरियाणाचा नसलचा रेडा घ्यायचा झाला, मी मालकांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, आपण अं, ह्यांच्यासोबत संपर्क साधू शकता. ठीक आहे.
सत्तर हजार.
सत्तर का? किती वेंद आहे?
पहिल्यांदा.
पहिला रूममध्ये येते. बघून घ्या तुम्ही, सत्तर हजार रुपये मालकांनी किंमत सांगितलेली आहे. व्यायला साधारण किती टायमिंग येईल?
दहा दिवस.
दहा दिवस गेली का? शेतकरी का आपण?
हा.
कुठलं गाव?
अकलूज.
अकलूजचे का? एकच आणली आहे का?
हा, एक.
दाताला कशी आहे आता?
दाताला दुसरे.
दुशी. बरं, ठीक आहे. सांगायची सांगताय किंमत, दुस सोडायची काय सांगताय?
होईल कमी जादा.
व्यवहाराला काय तर खर्चाल. तुम्ही बघून घ्या, शेतकऱ्याची म्हैस आहे, पहिला रूममध्ये येते. मला मोबाईल नंबर द्या आपला.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी तेरा
ब्याण्णव ब्याण्णव चौऱ्याऐंशी तेरा झिरो आठ झिरो आठ.
झिरो आठ झिरो आठ.
मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. अशी जर म्हैस कोणाला घ्यायची झाली पहिल्या रूममध्ये, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
तिचे पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी का? किती वेंदा ही?
दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा बघून घ्या. ठीक आहे. वेळेला साधारण किती टायमिंग आहे?
पंधरा दिवस.
पंधरा दिवस गेल का? तुम्ही या इकडं. ठीक आहे, मी जरा ठीक आहे. दाताला कशी आहे आता?
सहा दात.
दाताला सहा दात आहे. पहिल्या वरीला किती चले तरी दुधाला?
तीन तीन लिटर दिले.
तीन तीन लिटर दिलेली आहे. बरं, सांगायची किंमत सांगितली पंच्याऐंशी, सोडायची काय सांगताय?
देऊ हिशोबानं.
हिशोबाने द्या चाल. ठीक आहे. मोबाईल नंबर द्या असला तर. मोबाईल नव्याण्णव त्र्याण्णव अठ्ठावीस एक्क्याण्णव एक्क्याण्णव.
नव्याण्णव त्र्याण्णव अठ्ठावीस एक्क्याण्णव एक्क्याण्णव.
मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. अशी जर दुसऱ्या वेताची म्हैस घ्यायची झाली तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक. पासष्ट हजार रुपये मालक किंमत सांगितलेली आहे. किती वेंदा आहे हिची? पहिला रूममध्ये आहे. ठीक आहे. येऊन किती दिवस झालेत? सहा दिवस झालेत. खाली काय रेडा रेडी? रेडा आहे का? आता दुधाला किती चालू आहे?
दोन लिटर एका टायमाला.
दोन लिटर एका टायमाला, म्हणजे चार लिटर दोन्ही टायमाचं सांगतील. ठीक आहे. दाताला कशी आहे आता हे? दोन दात आहे. बरं, सांगायची किंमत सांगितली आपण, सोडायची काय सांगताय? हिशोबात काय तर करचाल पुढे मागं. मोबाईल नंबर द्या असला तर आपला. त्र्याण्णव सत्तर शहाण्णव अठ्ठ्याहत्तर डबल झिरो. खाली रेड आहे, बघून घ्या तुम्ही. तर ज्यांना कोणाला अशी म्हैस घ्यायची झाली, शेतकरी आपण, तर तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
तिचं ऐंशी सांगतो.
ऐंशी हजार. किती वेंदा आहे?
तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे का? जरा थोडं मागणं मारताय म्हणजे जागेवर कास वगैरे दाखवू. वेळेला साधारण किती टायमिंग आहे हिला? मारा मारा. दहा दिवस गेले का? मारा जरा कास दाखवू आपण. दहा दिवस गेले म्हणते तरी दुसऱ्या वेताला किती चालली आहे दुधाला? चार चार चाललेली आहे का? ठीक आहे, या इकडे जरा दोन मिनिट. चार चार चाललेली आहे म्हणते. दाताला कशी आहे आता? संपलेली आहे का? बरं, सांगायची किंमत सांगितली आपण, सोडायची काय सांगताय? अपेक्षा काय आपली?
सोळाशे सत्तरला सोड.
सत्तरच्या आसपास. शेतकरी आपण.
हम्म, शेतकरी आहे.
मोबाईल नंबर द्या असला तर.
हा,
मोबाईल नंबर असला तर द्या.
अठ्ठ्याण्णव पन्नास तेवीस सतरा एकोणपन्नास.
अठ्ठ्याण्णव पन्नास तेवीस सतरा एकोणपन्नास. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत. शेतकरी ती. तर ज्यांना कोणाला अशी म्हैस घ्यायची झाली तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. किती वेंदा आहे? वेत किती व्हायचं?
दुसऱ्यांदा दुसऱ्यांदा
तुम तुमच्या इकडले आहे का? दुसऱ्यांदा आहे का? थोडं पुढं वाढायला लावताय. बरं, ठीक आहे. दाताला कशी आहे आता?
दाताला संपल्या.
संपलेली आहे. खाली काय रेडा रेडी?
रेडी.
बरं, कशी आहे दुधाला तर कशी कशी चालू?
दुधाला आता चालेल की चौदा पंधरा.
चौदा पंधरा चालेल. बरं, काय सांगताय किंमत?
सांगायची एक तीस.
एक तीस. जरा इकडे करता चेहरा. सोडायची किंमत काय सांगताय? सांगायची सांगितली. सोडायची काय सांगताय?
सोडा इकडे तिकडे देऊ आपण.
बरं, ठीक आहे, चालतंय.
तुझी पंच्याऐंशी हजार.
मला मोबाईल नंबर द्या असला तर.
एक शहाण्णव त्र्याहत्तर बारा तेवीस अठरा.
शहाण्णव त्र्याहत्तर बारा तेवीस अठरा. ठीक आहे. हिचं काय सांगताय?
तिचं पंच्याऐंशी हजार.
बरं, ही किती वेंदा आहे?
हिचं पंच्याऐंशी सांगितलेले आहेत. हिचं वेत किती आहे? दुसरं आहे. खाली काय रेडा रेडी? बरं, आता कशी चालू आहे दुधाला?
तुझ्याला आठ नऊ आठ नऊ.
आठ नऊ हजार. चेहरा करता इकडं चालून दाखवू. ही बी सोडता हिशोबात.
होय होय, सोड.
ठीक आहे. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत. दोन्ही पण म्हशी ह्यांच्याच आहेत. तर ज्यांना कोणाला अशा वेलेल्या म्हशी घ्यायच्या झाल्या, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
सत्तर हजार.
सत्तर का? किती वेळा ही?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा बघून घ्या. सत्तर हजार रुपये मालकाने किंमत सांगितलेली आहे. वेळेला साधारण किती टायमिंग आहे हिला? वीस दिवस गेल का? तरी दुसऱ्याला किती चालली आहे दुधाला? पाच पाच चाललेली आहे का? बरं, दाताला कशी आहे आता? जुळलेली. बरं, ठीक आहे. सोडायची काय सांगताय? सांगायची सांगितली साठपर्यंत सोडचाल. ठीक आहे, चालतंय. मोबाईल नंबर द्या मला असला तर.
सत्तर त्र्याऐंशी सतरा चौतीस चौऱ्याऐंशी.
सत्तर त्र्याऐंशी सतरा चौतीस चौऱ्याऐंशी. मी जरा कास दाखवतो थोडं, एकच मिनटं. तर ज्यांना कोणाला बघून घ्या कास वगैरे तुम्ही. तर ज्यांना कोणाला अशी कोणाला म्हैस घ्यायची झाली, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
साठ हजार.
किती? साठ हजार का? किती वेळा ही?
तीस हजार.
तिसऱ्यांदा का? थोडं पुढं वाढताय कास वगैरे दाखवू आपण. वेळेला साधारण किती टायमिंग आहे हिला? पंधरा दिवस घेईल का? तरी दुसऱ्या वेळेला किती चालली आहे दुधाला? तीन साडेतीन का? बरं, दाताला कशी आहे आता? जुळलेले. चेहरा इकडे करता का? चेहरा इकडे करता का? बरं, फायनल किंमत काय सांगताय? सांगायची सांगितली. हिशोबात काय तर व्यवहाराला काय तर पुढं मागं करचाल. गाव कुठलं आपलं? बारडी. बरं, मोबाईल नंबर असला तर द्या. नाही का? मोबाईल नंबर नाही म्हणतात त्यांनी. तर ज्यांना कोणाला अशी म्हैस घ्यायची झाली, या अशा सांगोल्या बाजारातल्या या किमती आहेत. मोबाईल नंबर काय नाही म्हणते त्यांनी. सांगा.
शहाण्णव त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याण्णव चौऱ्याण्णव.
हां, मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. अशी जर म्हैस कोणाला घ्यायची झाली तर तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे. काय सांगता इथं? एक साठ. किती वेळा ही? तिसऱ्यांदा यायला झालेली आहे म्हणते. दाताला कशी आहे? जुळलेली. बरं, ठीक आहे. वेळेला साधारण किती टायमिंग आहे? पंधरा दिवस घेईल का? ठीक आहे. तिसऱ्या वेळ आहे म्हणलं ना? तरी दुसऱ्याला किती चालली आहे दुधाला? अकरा लिटर चाललेली. बरं, सांगायची किंमत सांगितली, सोडायची काय सांगताय? त्याच्या आतमध्ये काय करचाल का व्यवहाराला अजून? ठीक आहे. शेतकरी का आपण? व्यापारी का? बरं, ठीक आहे. मोबाईल नंबर द्या असला तर. सत्त्याण्णव सहासष्ट सत्तावीस झिरो सात चोवीस. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. अशी जर म्हैस घ्यायची झाली तिसऱ्या व्यताची, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. सांगायची किंमत त्यांनी सांगितलेली आहे. हम्म, काय सांगता हिचं? नव्वद. किती वेंदा ही? दुसऱ्या व्यताला सहा दात आहे. ठीक आहे. हां, व्यायला साधारण किती टायमिंग आहे यात? दहा बारा दिवस दिवस घेईल का? तरी पहिल्यावर लगेच चालेल दुधाला? चार चार का? चेहरा इकडे करता का?
सांगायची किंमत सांगितली नव्वद, सोडायची काय सांगताय? व्यवहाराला काय तर करचाल. ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या. त्र्याण्णव एकोणसाठ एकोणपन्नास अठ्ठावीस तेरा. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. अशी जर म्हैस घ्यायची झाली दुसऱ्या व्यताची, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. कास वगैरे बघून घ्या. ठीक आहे, चालेल. लगेच.
हिचं ऐंशी हजार.
हां, ऐंशी हजार. किती वेंदा ही?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा. बघून घ्या कास वगैरे. ठीक आहे. वेळेला साधारण किती टायमिंग आहे काय?
एक पंधरा दिवस आहे.
पंधरा दिवस घेईल का? तरी पहिल्या रोला किती चालली दुधाला?
चार चार चार.
चार चार चाललेली. ठीक आहे. दाताला कशी असेल?
सायदा.
सहा दाती आहे का? ठीक आहे. सांगायची किंमत सांगितली, सोडायची काय सांगताय?
हां,
सोडायची काय सांगताय म्हणलं?
देव घे सत्तर.
सत्तरच्या आसपास. ठीक आहे. दुसरी कुठली?
ठीक आहे.
ही आहे का? हिचं काय सांगताय?
हे जे पंच्याहत्तर सांग.
पंच्याहत्तर का? मामा जरा मारताय काठीन माझ्या कास दाखव. हिला वेळेला साधारण किती टायमिंग आहे काय?
आठवडाभर.
आठवडाभर घेईल का? हे किती वेंदा आहे?
हे दुसऱ्यांदा सायदा ते सायदा.
ही पण दुसऱ्यांदाच आहे. ही कशी चालली आहे? सहा दातीच आहे का? पहिल्या रोज किती चालली तरी ही दुधाला?
हे साडेतीन चालू.
साडेतीन चाललेली. बरं, ठीक आहे. हिचं काय सांगताय हिशोबात सोडायचं काय?
हे सत्तर पत्र देऊ.
सत्तरच्या आसपास. त्याच्या आतमध्ये काय करचाल का अजून व्यवहाराला? ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या आपला.
सत्तर अठ्ठावीस अठ्ठ्याऐंशी अठ्ठावन्न एक्केचाळीस.
सत्तर अठ्ठावीस अठ्ठ्याऐंशी अठ्ठावन्न एक्केचाळीस. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत. दोन्ही पण म्हशी दुसऱ्या वेताचीच आहेत. तर ज्यांना कोणाला अशा म्हशी घ्यायची झाल्या, आपण डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. पंच्याऐंशी हजार रुपये मालकांनी किंमत सांगितलेली आहे. किती वेंदा ही? तिसरा आहे का? तिसऱ्यांदा आहे. वेळेला साधारण किती टायमिंग आहे हिला? दहा बारा दिवस घेईल म्हणते. तरी दुसऱ्याला किती चालली दुधाला? दहा लिटर चाललेली आहे का? दाताला कशी आहेत ना? संपलेली आहे. ठीक आहे, चालतंय, बघून घ्या. सांगायची किंमत सांगितली, सोडायची काय सांगताय तरी काय?
काय पंच्याहत्तर पत्र देऊ.
पंच्याहत्तर पर्यंत देऊ म्हणते. त्याच्या आतमध्ये काय होईल का व्यवहाराला? आल्यावर काय तर समोर समोर करतो म्हणलेत मालक. हो, काही मालक आहेत समोर. ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या आपला.
त्र्याहत्तर सत्याऐंशी
त्र्याहत्तर सत्याऐंशी अठ्ठ्याहत्तर सोळा बावन्न. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. मी जरा काच दाखवतो थोडं. तर ज्यांना कोणाला अशी म्हैस घ्यायची झाली, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. बघून घ्या म्हैस तुम्ही. काय सांगताय मालकीची?
फक्त एकवीस.
एकवीस. किती वेंदा ही?
ही तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा आहे. बघून घ्या तुम्ही कास वगैरे. ठीक, चौदा लिटर गॅरंटी म्हणते दुधाची.
चौदा लिटर गॅरंटी.
ठीक आहे. वेळा साधारण किती टायमिंग आहे? चार एक ऑक्टोबर बाकी आहे.
ऑक्टोबर बाकी.
बरं, ठीक आहे. तरी दुसऱ्या वेळेला किती चालली आहे दुधाला?
ही सहा साडेसात आली इकडे आम्हाला.
सहा साडेसात चाललेली आहे एका टायमाला. कुठली ती जातीला कुठली ती?
ही जाफरीबादी म्हणायची.
झापरीबादमध्ये क्रॉसमध्ये येते का? बरं, ठीक आहे, चालते. मला मोबाईल नंबर द्या आपला असला तर.
सहासष्ट दहा एकवीस शहाण्णव.
सत्त्याण्णव सहासष्ट दहा एकवीस शहाण्णव. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. दाताला कशी आहे म्हणलं?
जुळल्या.
जुळलेली आहे. बरं, ठीक आहे. जर अशी कोणाला जाफराबादीमध्ये क्रॉसमध्ये घ्यायची झाली म्हैस, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
फोटो सोड की मग सोडते की तू बघतोय मी.
हां, एक मिनिट पुढे घ्या. ठीक आहे.
ये दोनों भाव भाव काढा.
हां, काय सांगताय?
पंचवीस.
पंचवीस पंचवीस हजार रुपये मालकाने रेड्याची किंमत सांगितलेली आहे. कसं किती वर्षाचा आहे काय, किती महिन्याचा आहे काय?
अडीच वर्ष.
अडीच वर्षाचा आहे म्हणते. ठीक आहे. डोळा कसा आहे, गारशे आहे काय?
काळा आहे.
बरं, काळ्यामध्ये आहे का दोन्ही पण का?
हा, दोन्ही पण.
बरं, ठीक, चालतंय. मारा जरा थोडं जागेवर चालताना दाखवू की जरा, चालेल का? कुठलं गाव आपलं?
जुजारपूर. जुजारपूर.
जुजारपूर. कुठं आलो ही?
हे जुनोनी पाहिजे.
जुनोनी पशी का? शेतकरी आहे आपण?
हा, शेत.
बरं, सोड्याची काय सांगताय हिची?
हा.
सोड्याची फायनल काय सांगताय?
सोडायचं आलं तर वीस हजार.
वीस हजारच्या आसपास. ठीक आहे, चालते. शेतकरी आपण.
हा, शेत.
मोबाईल नंबर द्या असला तर सांगा.
शहाण्णव त्र्याहत्तर ब्याण्णव हा तीस अकरा.
शहाण्णव त्र्याहत्तर ब्याण्णव हां तीस अकरा. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, बघून घ्या रेडा तुम्ही. तर ज्यांना कोणाला असा रेडा घ्यायचा झाला, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.